नमस्कार, जय हिंद. सर्वप्रथम सोलापूरकरांना मी मनापासून लवकरच बंद होणाऱ्या विमानसेवेच्या शुभेच्छा देतो आणि आमचे जे शहराचे प्रतिनिधित्व करणारे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी ज्यांनी या विमानसेवेसाठी प्रयत्न केले, प्रयत्न करून सोलापूरकरांच्या हातात एक भोपळा दिला जे लवकरच फुटणार आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. मित्रांनो, विमानसेवेचे गाजर दाखवून विमानसेवा चालू केली ते कुठल्यासाठी, कोणत्या गावासाठी? गोव्यासाठी. अहो, गोवा कोण जाणार? गोव्याला कोण जाणार? गोव्याला जाणारी माणसं सर्वसामान्य नागरिक नाही. कुठला उद्योगपती, सोलापूरचा एखाद उद्योगपती गोव्याला जाणार नाही किंवा गोव्यावरनं कोणी उद्योग लावण्यासाठी सोलापूरला येणार नाही. ते फक्त मजा करण्यासाठी जाणाऱ्या लोकांची व्यवस्था केलेली आहे. सोलापुरात उद्योग येऊ नये हीच सरकारची इच्छा यातून दिसून येते. दुसरी महत्वाची गोष्ट, हेच उद्योग, हेच विमानसेवा जर मुंबईला, पुणे मार्गे मुंबईला चालू केली असती तर तिथले उद्योगपती, तिथले मोठमोठे व्यावसायिक हे सोलापूरला आले असते आणि सोलापुरात नवीन उद्योग चालू झाला असतं. तसे न करता गोव्याला जे विमानसेवा चालू केलेली आहे ते एक गाजर आहे, जे गाजराची पुंगी आहे, वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. काही दिवस यांची विमानसेवा चालू राहणार. <coughs> महिना 2 महिन्यानंतर हेच शासन विमानसेवा बंद करणार आणि कारण देणार की सोलापुरातून विमानसेवेला योग्य प्रतिसाद मिळाला नाही म्हणून हा सेवा बंद करण्यात येत आहे. असे असताना मग पुन्हा बाव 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 करून विमानाचे जे उडानाचे जे देखावा निर्माण केलेला आहे ते अगदी चुकीचे आहे. अगोदर मी आपल्याला शुभेच्छा दिले होते आणि लोकप्रतिनिधीचे आभार व्यक्त केले होते. लोकप्रतिनिधींच्या आणि शासनाच्या गैरजबाबदारपणाने सोलापूरकरांना मागे टाकण्याच्या उद्देशाने चालू केलेले विमानसेवेचे मी वैयक्तिकरित्या निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.